मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभंकर आता मल्हारला सर्व सत्य सांगू लागतो की कशाप्रकारे मोनिकाने विक्रमने मला फसवलं आणि स्वराला मी माझी मुलगी म्हटलं याचं कारणसुद्धा मोनिका आहे, कारण तिनेच रिपोर्ट बदलले होते आणि मोनिकाने जो काही खोटेपणा सांगितलेला असतो ते सर्व सत्य आता शुभंकर मल्हारला सांगतो की कशाप्रकारे मोनिकाने माझ्या डोळ्यात धूळ फेकून स्वरा ही आपल्या दोघांची मुलगी आहे हे सत्य माझ्यासमोर आणलं आणि खरं तर पिहू ही माझी मुलगी होती, आमच्या दोघांची ही मुलगी आहे पिहू. आता सर्वजण ऐकत असता शुभंकर पुढे काय काय सांगतो आणि मोनिकाने कोणकोणता खोटेपणा केला आहे. मग आता मोनिका पूर्णपणे घाबरलेली असते. मल्हारला एका एका सत्याचा उलगडा होत जातो की कशाप्रकारे मोनिकाने मला फसवले आणि शुभंकर खरा आहे. मग आता पुढे शुभंकर सांगू लागतो, विक्रम राजाध्यक्षांनी मला एका ठिकाणी बोलवलं आणि मोनिकाही त्यामध्ये सामील होती. मला एका अज्ञात ठिकाणी बोलवल्यानंतर ते सांगणार होते की माझी मुलगी नक्की कोण आहे. मी एका वेगळ्याच आशेने त्या अज्ञात ठिकाणी गेलो होतो, परंतु विक्रम राजाध्यक्ष आणि मोनिकाने मला तेथे गोळी झाडली. दैवाने मी त्यातून बचावलं सुद्धा, परंतु या मोनिकाने माझा विश्वासघात केला. मी बचावल्यानंतर मला त्यांनी एवढे दिवस किडनॅप करून ठेवलं. मी कुठेही पळून गेलो नव्हतो मल्हार. आणि हे सर्व प्रकरण घडताना इला राजाध्यक्ष सुद्धा आमच्या सोबतीला होती. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर आता मी कसाबसा इलाच्या तावडीतून सुटलो आणि मग मी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो. तुला आठवत असेल आता निकाला जेव्हा विचारत होता ना सनी कोण आहे, तेव्हा मी नेमका त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आणि पुढचं तर तुला सर्व काही माहीत आहे. मल्हार, यामध्ये फक्त माझी एकच चूक झाली, मी मोनिकावर पुन्हा विश्वास ठेवला. तो विश्वास ठेवायला नको होता मी. आणि तुमच्या घरात असताना मी सनी आहे हे तुमच्यापासून सत्य लपवलं फक्त मोनिकामुळे. तेव्हा सर्वजण आता मोनिकाकडे पाहतच राहतात. मल्हारला खूप राग आलेला असतो. मग नंतर शुभंकर म्हणतो, माझ्या डोक्यात ट्यूब पेटली. एवढे दिवस मोनिकाने मला त्रास दिला ना, त्याचा बदला घ्यायचाच, तुम्हाला सर्व सत्य सांगायचंच. मी तुम्हाला सर्व सत्य सांगणार होतो, मोनिकाचा खोटारडेपणा देखील. पण तेवढ्यातच मोनिकाने दुसरा डाव टाकला. मला जसं तडफडवलं, मी सुद्धा आता तिची तडफड पाहणार आहे. तिचं एक एक सत्य मी तुमच्यासमोर आणत गेलो, कारण मला या मोनिकाचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणायचा होता म्हणून. अरे तुला असं वाटत असेल की मी मोनिकाला फसवलं, तिच्याबरोबर लग्न न करता मी USला निघून गेलो, पण तसं नाही आहे मल्हार. अरे मी तर तिचा हात मागण्यासाठी, तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी मी आपल्या पद्धतीने स्थळ घेऊन गेलो होतो आणि मागणी घालायला देखील गेलो होतो. पण विक्रम राजाध्यक्षांनी मी केवळ गरीब आहे म्हणून मला तिथून हाकलवून दिलं होतं. आता त्याला सर्व आठवतं की मोनिका मला तिकडे घेऊन गेली होती तेव्हा मी माझ्या मॉम डॅडला त्याला भेटवलं होतं. त्यावेळी विक्रमने मला विचारलं काय करतोस, तेव्हा मला ॲक्टिंगची आवड आहे, मी स्ट्रगल करतोय असं आता सनीने त्यावेळी सांगितलेलं असतं. त्यावर गुरुमाईने विक्रम म्हणतो की जेव्हा तुझा स्ट्रगल संपून माझ्यापर्यंत पोहोचशील ना, तेव्हा माझ्या मुलीचा हात मागायला ये. आता असं सनी सांगत असताना त्याच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळी पुढे आता शुभंकर सांगू लागतो, मल्हार, त्यानंतर मी USला गेलो आणि त्यांना शब्द दिला होता की मी तुमच्यासारखे 10 विक्रम राजाध्यक्ष विकत घेईन, एवढी माझ्यामध्ये धमक नक्कीच असेल फक्त मोनिकाच्या प्रेमाखातर. आणि मोनिकालाही सांगितलं होतं की तू माझ्यासाठी थांब, पण तिने ऐकलं नाही. आणि अजून एक गोष्ट तुला सांगतो, जाताना मला माहीतच नव्हतं की मोनिकाच्या पोटात आमचं बाळ आहे म्हणून. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो आणि मल्हार मग मोनिकाकडे पाहू लागतो. पिहू आता शुभंकरकडे पाहतच राहते. मग जेव्हा मी इकडे भारतात आलो तेव्हा मोनिका राजाध्यक्ष मोनिका मल्हार कामत झाली होती. मोनिका अशी बाई आहे ना, ती कोणासाठी कधीही थांबणार नव्हती. तिला जे हवंय ती ते करून राहणारच. अरे मल्हार, आत्ताच घे ना, आपण एकमेकांचे जीव घ्यायला निघालो तरी ही बाई स्तब्ध उभी आहे. हिला ना तुझी पर्वा आहे ना माझी पर्वा आहे. पुढे शुभंकर हा मल्हारला सांगू लागतो की हिला ही रडत माझ्याकडे आली होती आणि तिने मला काय सांगितलं माहिती आहे का, तुझ्या मुलीला आणि बायकोला मल्हारने संपवलं. म्हणजे पिहूला चुकूनच गोळी लागली मल्हारकडून आणि मग मोनिकाने स्वतःचं जीवन देखील संपवलं. आता हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. खोट्या कहाण्या किती रचाव्यात यालाही हद्द असते. अरे मल्हार, हे आईबाप आणि या मुलीने काम केलं आहे, नुसत्या खोट्या कहाण्या रचतात. मल्हार आणि शुभंकर दोघेही मोनिकाकडे पाहू लागतात. शुभंकर म्हणतो, आताही तुझ्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन सुरू असेल की हे सगळं कसं शुभंकरचं म्हणणं खोटं ठरवायचं हेच ना. त्यानंतर आता स्वरा पुढे येते आणि मल्हारला सांगते, मी तुम्हाला एक सत्य सांगते, मला हे कधीच माहीत होतं की पिहू तुमची मुलगी नाही आहे, ही शुभंकर म्हणजे दाढीवाल्या अंकलची मुलगी आहे. कारण त्यांनी मला हे सत्य जेव्हा मंदिरात भेटलो होतो तेव्हा सांगितलं होतं, पण पिहूला वाईट वाटेल या विचाराने मी कुणाला हे सत्य सांगितलं नाही. त्यावरती आता स्टॉप it Swara असं म्हणून पिहू खूप जोरात तिच्यावर ओरडू लागते आणि म्हणते, तुला डॅडा नाही आहे ना म्हणून तू अशी बोलतीये, तुला माझा डॅडा हवा आहे का? तुला वाटलं तर घे, पण मला माझ्या डॅडापासून तोडू नकोस तू, असं म्हणून पिहू आता खूप चिडते. त्यावेळी स्वरा म्हणते, अगं खरंच पिहू बेटा, तुला वाईट वाटेल म्हणून मी हे काहीही सांगितलेलं नाही आणि हा बॅड माणूस माझा डॅडा असूच शकत नाही स्वरा. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, पिहू शांत राहा बेटा. त्यावेळी शुभंकर म्हणतो, मी कसं सांगू पिहू तुला, मी बॅड नाही आहे, मी खूप चांगला आहे. अगं परिस्थितीने मला बॅड बनवलं होतं. तू माझ्याबरोबर USला येशील ना, मी तुला खरंच खूप खुश ठेवेन, असं आता सनी वारंवार सांगत असतो. त्यावेळी पिहू म्हणते, नाही, एकदा सांगितलं ना नाही म्हणून, असं म्हणून ती मोनिकाला देखील म्हणते, मम्मा अगं सर्वांना सांग ना की मल्हार कामतच माझा डॅडा आहे, तू सत्य सांग सर्वांना की मल्हार कामत बरोबरच मी राहणार आहे. त्यावेळी सनी म्हणतो, नाही बेटा, तू नाही राहू शकत त्याच्याबरोबर. शुभंकर आता कोणाचं काही न ऐकता लगेच पिहूला घेऊन चाललेला असतो. त्यावेळी सर्वांना खूप टेन्शन येतं. पिहू आता त्याच्यापासून हात सोडवण्याचा खूप प्रयत्न करते पण आता शुभंकर काही ऐकायला तयार नसतो. पुढे आता मल्हार तेथे येतो आणि पिहूचा हात पकडतो. शुभंकर मागे वळून पाहतो आणि म्हणतो की काय चाललंय हे? तेव्हा स्वतः आता मल्हार हा पिहूला जवळ घेतो. पिहूला खूप आनंद होतो. मग त्यानंतर आता मोनिका म्हणते की पिहू, तुझा डॅडा म्हणजे मल्हार कामत आहे. हे ऐकताच आता पिहू म्हणते, हो मम्मा, माझा डॅडा मल्हार कामतच आहे. त्यावेळी आता शुभंकर मोनिकाला म्हणतो, अजूनही खोटं बोलू नकोस, तू आमच्या तिघांच्या भावनांशी खेळ करतीयस, मी असा खेळ होऊ देणार नाही. त्यानंतर आता मोनिका पिहूला म्हणते चल असं म्हणून ती तिला घेऊन चाललेली असते. त्यावेळी शुभंकर मल्हारला म्हणतो, तिला अडव अगोदर, ती माझी मुलगी आहे. पण आता मल्हार ऐकायला तयार नसतो. तो देखील आता काहीच न बोलता लगेच गाडीत बसायला जातो. शुभंकर म्हणतो, हे बघ मल्हार, जर मोनिकाच्या जाळ्यात अडकला तर आयुष्यभर त्यातून निघू शकणार नाही तू. आता मल्हार गाडीत बसतो आणि दोघींनाही घेऊन जातो. त्यावेळी आता शुभंकरला खूप वाईट वाटतं. इकडे मल्हार मोनिकाला आता घरी घेऊन येतो आणि सर्व गोष्टींचा जाब विचारू लागतो की तू एवढे दिवस सत्य का लपवलं? अगं जेव्हा ती सिंगिंग कॉम्पिटिशन झाली तेव्हापासून हे सगळं सुरू होतं. मी तुला खूपदा सत्य विचारण्याचा प्रयत्न केला पण तू मला तेव्हा काहीच सांगितलं नाही. असं का केलं मोनिका? असं म्हणून तो तिच्यावर भयंकर चिडतो. तेव्हा क्षमा म्हणते, शांत राहा भाऊजी. तेव्हा तो म्हणतो, शांत राहण्यासारखं काय राहिले माझ्या आयुष्यामध्ये? असं म्हणून तो आता खूपच चिडतो. तर सर्वांना आता टेन्शन आलेलं असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका म्हणते की मल्हार, तुला जर पिहू आणि मी हव्या असू तर मग तू आता शुभंकरला आपल्या आयुष्यातून घालवून टाक अगोदर. तेव्हा मल्हार काहीच रिॲक्शन देत नाही. त्यानंतर आता जेव्हा शुभंकर हा त्याच्या घरी असतो तेव्हा मोनिका त्याच्याकडे जाते आणि म्हणते की काहीही झालं तरी मी तुझ्या हाताला लागणारच नाही. तेव्हा शुभंकर म्हणतो, आता तू काहीही कर, कोर्टामध्ये केस लढ किंवा तू इकडे युद्धाचा खलिफा घेऊन माझ्याकडे ये, पण मी अजिबात तुला घाबरणार नाही. माझ्या पिहूला मी मिळवूनच राहणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.